zero न्यूजच्या अहिल्यानगर महानगरपालिका निवडणूक विशेष भागात आपले स्वागत. अहिल्यानगर महानगरपालिका सार्वजनिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक 4 मुकुंदनगर उपनगरमधील AIMIM पार्टीचे राजकीय चित्र स्पष्ट झाले आहे. सर्व उमेदवार AIMIM पार्टीचे अधिकृत पतंग या चिन्हावर निवडणूक रिंगणात उतरले आहेत. प्रभाग क्रमांक 4 AIMIM पार्टीचे चिन्ह पतंग असून अधिकृत उमेदवार अनुक्रम नंबर 2 शहनाज खालिद शेख, महिला OBC, अनुक्रम नंबर 3 ब सय्यद शहबाज अहमद उर्फ शहबाज हाजी, पुरुष OBC ब, अनुक्रम नंबर 2 क सलमा जाकीर शेख, महिला सर्वसाधारण, अनुक्रम नंबर 2 ड खान समद वाहब, सर्वसाधारण पुरुष ड अशी आहे. AIMIM कार्यकर्त्यांमध्ये उत्साह भरला आहे. प्रचाराची रंगत वाढली आहे. दरम्यान प्रभाग क्रमांक 4मधील या स्पष्ट राजकीय समीकरणामुळे प्रतिस्पर्धी पक्षाची रणनीती काय असेल याकडे सर्वांचे लक्ष लागले असून मुकुंदनगर उपनगरात AIMIM पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह भरला आहे. प्रचाराची रंगत वाढली आहे. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा वाढता जनसमर्थनार्थ सूर राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा मानला जात आहे.